उन्हाळ्यापासून महावितरणकडून विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत आहे. विद्युत पुरवठा नसल्याने त्याचा थेट परिणाम पाणी योजनांवर होऊन नागरिकांना पाणी मिळण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. तर याचे खापर हे थेट ग्रामपंचायतीवर फुटले जात आहे. kolhare grampanchayt हद्दीत देखील ही समस्या असून sarpanch Mahesh virle यांनी मोठ्या मेहनतीने पाठपुरावा करून आणलेली पाणी योजनेचे पाणी हे विद्युत पुरवठा सुरळीत नसल्याने ग्रामस्थांपर्यंत पोहोचण्यास अडचणी येत आहेत. त्यामुळे आज दिनांक 26 जुलै रोजी महावितरणचे अधिकारी हे नेरळ येथे आले असताना sarpanch Mahesh virle यांनी त्यांना धारेवर धरत जाब विचारला. तर सक्षम grampanchayt असताना महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे ग्रामस्थांना पाणी मिळत नसल्याचे देखील त्यांनी महावितरणचे उपअभियंता प्रकाश देवके यांच्या निदर्शनास आणून दिले. तर sarpanch Mahesh virle यांनी आक्रमक होत आता आमचा संयम सुटला असल्याचे सांगत महावितरणच्या अधिकाऱ्यांना थेट इशारा दिला आहे.
फोन तर उचला कमीत कमी कमीत.
हा, एक लाईन चालू आहे तरी एक खांद्यावरची लाईन डीम पेटते आणि तुम्ही म्हणताय
लाईट चालू आहेत ना, तुम्ही पाणी पितील कसे लोक सांगा मला.
तुमचं.
तुम्हाला सांगतो, आमचा सर्व जो धीर होता ना तो संयम आता सुटला त्या गोष्टीचा. आता आज बरेच दिवस झाला जो MSEB Mahavitaran कंपनीकडून जो त्या पूर्ण परिसराला त्रास सहन करावा लागत आहे, त्यामध्ये सर्वात मोठा त्रास म्हणजे की लाईट पॉवर नसल्या कारणाने हे आपले पंप आहेत ते चालत नाही, त्यामुळं जनतेला पाणी वेळेत पुरू शकत नाही. आज माझी पूर्ण जनता पाण्या वाचून जर टाहो करते, टाहो टाहो पडते, मला ज्या ज्या गोष्टी ऐकायला भेटतात मला खूप खूप वाईट वाटतंय. ज्या वेळेस ह्या MSEBच्या डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं जे ट्रान्सफॉर्मर ते कमी कॅपॅसिटीचं आहे, आम्हाला वाटलं की खरोखर कमी कॅपॅसिटीचं आहे म्हणून सारखे सारखे पॉवरचा प्रॉब्लेम होतोय. आम्ही त्वरित तो माननीय आमदार साहेबांकडून मागणी करून 63 kVAचा आपण 200 kVA केला आणि ते झाल्यानंतर सुद्धा आज गेली 10 ते 15 दिवस झाले वारंवार पाईप जे पाण्याचं प्रॉब्लेम होते त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी लक्ष देत नाही त्या गोष्टीकडे. आणि आज आम्ही sarpanch म्हणून मी 10 ते 12 दिवस 15 दिवस कंटिन्युअसली, याच्यापूर्वी तर घेतच होतो पण कंटिन्युअसली जर फॉलोअप घेतोय, एक फोनसुद्धा उचलत नाहीत. काल नाविलाज असतो आम्ही पनवेल येथील त्याच्या डिपार्टमेंटला भेट दिली तर आज पाहायला देवके साहेब वगैरे सर्व आले, पण जशी ती तशीच परिस्थिती. आता ही जी सर्वसामान्य जनता आणि आम्हाला पूर्ण गाव आणि आम्ही सुद्धा जर पाण्या वाचून जर कुठे राहतोय तर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष झालं तर आम्ही काय करायचं? याच्या पुढचा हा सवाल महावितरण कंपनीला आहे की आम्ही एवढं सहकार्य करून एक grampanchayt म्हणून, एक स्थानिक नागरिक म्हणून आमच्या सर्व ग्रामस्थांकडून एवढं सहकार्य करून सुद्धा ही अशी बाब जर वेळोवेळी होते तर आम्ही करायचं काय? मागील 3 महिन्यापासून, एक आजची घटना नाही, मागील 3 महिन्यापासून 8 दिवस लाईट जाणे, 4 दिवस लाईट जाणे, 3 दिवस लाईट जाणे आणि ह्या लाईटीच्या फ्लक्च्युएशनमध्ये कुठेतरी त्या पंपांमध्ये बिघाड येणे, या सर्व परिस्थितीला सामोरं जातोय. आज पूर्ण जनतेला व्याकुल बघून म्हणजे एक जो नको, जो अनुभवायला नको तो क्षण आज आम्ही सर्वच्या सर्व अनुभवतोय. आज आमचेच सहकारी माझ्यासमोर आल्यानंतर जे माझे सोसायटीतील, माझ्या गावातील लोक पाणी नाही, पाण्या वाचून माझी घरची, माझी आईसुद्धा पाणी नाही ह्या गोष्टीला जर हे करत असेल तर आम्ही करायचं काय? आमच्याकडं सर्व सर्व यंत्रणा असतानाही फक्त एक ह्या महावितरणाच्या एक छोट्याशा चुकीमुळं जर आम्ही अकार्यक्षम आहेत असं जर जनतेमध्ये कुठे जर चर्चा होते, याला आम्ही करायचं काय? हा माझा महावितरण कंपनीला सवाल आहे. आणि याच्यापुढे जर असंच राहिलं तर जसं त्यांना मी आता भेटून त्यांना उपोषणाचा इशारा दिला आहे, तर आम्ही सर्वच्या सर्व लोक तिथं जाऊन उपोषणाला बसू आणि आम्ही तुमच्याकडून त्या गोष्टीची अपेक्षा करू.
त्याला वारंवार कंप्लीट करून सुद्धा दिवस जाणे, ट्रान्सफॉर्मर जळणे, त्याच्यानंतर वायरी तुटणे, आम्ही या अशा गोष्टीमध्ये आम्ही हातबल झालो आहेत. आणि आम्ही grampanchayt म्हणून सक्षम असून सुद्धा MSEB light पुरवत नसल्याने आमचे पंप चालू होत नाही आहेत आणि या गोष्टीचा आम्हाला सर्व सामना करावा लागत आहे. आणि MSEBची लाईट नसल्यामुळे आम्ही या पूर्ण परिसरामध्ये टँकरने पाणी पुरवठा करत आहोत.